Audio Jungle.
शाळेचं बाजारीकरण, शाळेचं बाजारीकरण, शाळेचं बाजारीकरण. Poddar management, Poddar management, Poddar management. शाळेचं बाजारीकरण, शाळेचं व्यापारीकरण, शाळेचं व्यापारीकरण. Poddar management, Poddar management, Poddar management. शाळेचं बाजारीकरण. No school, no school, no school, no school.
हे शाळा चालवण्याचे किंवा संस्था चालवण्याचे हे पात्र ठरत नाहीत. नैतिकदृष्ट्या हे शाळा चालवू शकत नाहीत, कारण हे राज्य शासनाचा, केंद्र शासनाचा आदेश पाळत नाहीत. म्हणून मी एक सांगते की सर्व पॅरेंट्सला फीस कमी करा हे आपला अजेंडा नाही, तर फीस दोन हजार वीस ची जी आहे, जो काही शैक्षणिक खर्च येतोय पॅरेंट्सला पॅरेंट्सला विश्वासात घेऊन मीटिंग करून जो काही खर्च येतोय त्या खर्चाप्रमाणेच फीस घ्यावी लागेल. ऐंशी टक्के पन्नास टक्के हा आमचा अजेंडा नाही, तर पॅरेंट्सला जो काही खर्च तुम्हाला येतोय ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी त्या खर्चाप्रमाणेच तुम्हाला शिक्षण शाळेची फीस घे घ्यावी लागेल. आणि आज तुम्ही सांगताय ऐंशी हजार रुपये फीस आम्ही कशी भरायची? आज शंभर टक्के लोक ज्या क्षेत्रामध्ये काम करत होते तिथं फक्त तीस टक्क्यावरती आलेले आहेत. आज अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. ह्या कुटुंबामध्ये कोण जो करता धरता आहे तो कोरोना कोरोना कोविड होऊन मेलेला आहे, तरीही ह्या लोकांना जाग कशी येत नाही? आज एवढा एवढा महामारी आलेली आहे जगावरती, भारतामध्येच नव्हे तर अख्ख्या जगावरती ही महामारी आहे, तरीही शिक्षण शिक्षण क्षेत्रातील लोकांनी आजपर्यंत किती कोट्यावधी कमवले. ह्या बिल्डिंग कुणाच्या नावावरती येतं? ह्या पॅरेंट्सच्या जीवावरती झालेल्या बिल्डिंग आहेत. गाड्या, बंगले, घोडे हे कशावरती वापरतात तुम्ही? तर फक्त पॅरेंट्सच्या जीवावरती. आज अनेक वर्षापासून आपण म्हटलं तेवढं फीस आपण भरलेली आहे, एकही पॅरेंट्सनी ब्रश शब्द काढलेला नाही की इथे आपण फीस कमी करा आम्हाला म्हणून. पण आज आज ही आमच्यावरती वेळ आहे, आमच्यावरतीच नाही तर अख्ख्या जगावरती. आणि मी फक्त पोद्दार शाळेलाच नाही तर औरंगाबाद मधल्या, महाराष्ट्रामधल्या सर्व शाळांना आव्हान करते की येत्या आठ दिवसामध्ये येत्या आठ दिवसामध्ये जर तुम्ही फीसचं स्ट्रक्चर नाही जाहीर केलं तर पुढचं आंदोलन आमचं तीव्र असेल आणि ह्या आंदोलनाला तुम्हाला सामोरं जावे लागेल. कारण तुम्ही जर राज्य शासनाचा, केंद्र शासनाचा जर तुम्ही आदेशाचं पालन करत नसाल तर तुम्ही शाळेला कुलूप लावा. तुम्हाला.
अधिकार नाही शाळा चालवण्याचा.
मॅडम, तुमचं नाव?
धन्यवाद.
नाव नाव?
मी दिव्या पाटील.
Fees hundred percent you are stuck up at the fees only कि हमको पूरी अस्सी हजार जितनी फीस है हमारी उतनी देंगे, हम एक रुपया भी कम नहीं करेंगे. You are not knowing what is the pandemic situation, what is there in COVID nineteen. The entire world, the entire globe is suffering with this
And this person is telling now after six months that he is not aware.
I have not received anything.
economical crisis.
No mail has been sent to me. You have sent it to the I C S E principal.
So many mails we have sent to the principal, so many mails we have sent.
What, what is I C S E and what is C B S E? If I C S E, we have not sent it, I C S E people should inform you. What is I C S E, C B S E?
I know.
You all are same family.
No, that's we are same family, we know. And we no, but you said it to no, no.
Then why you are telling that give something in writing? Nothing in writing now. Nothing in writing now. Already we have given n number of things in writing.
You want to say anything, you say, please. Otherwise, let's stop it here. We cannot answer any queries right now. If you want.
Why you can, why you can't answer?
See now listen, this is a very childish behavior.